रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. 15,000 रुपयेची खरेदी करा आणि फक्त 10,000 रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या 10 घ्या एक फ्री. पॅन्ट शर्ट जोडी 10 घ्या एक फ्री. ऑफर फक्त 31 मे 2025 पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.
दत्तवाडच्या परिवर्तन प्राथमिक शाळेचे एनएमएमएस शिष्यवृत्ती परीक्षेत उत्तुंग यश. केंद्र शासनामार्फत घेण्यात आलेल्या एनएमएमएस शिष्यवृत्ती परीक्षेत दत्तवाड येथील परिवर्तन प्राथमिक शाळेने उत्तुंग यश मिळवून यामधील यशस्वी सहा विद्यार्थ्यांची एनएमएमएस शिष्यवृत्तीसाठी निवड करण्यात आली आहे.
कुमारी सौम्या नागनुरे, हुमैरा नधाब, श्रेयस मगदुम, श्रेया पाटील, अनुजित सुरवशी व शिवतेज पलसकर या सर्व विद्यार्थ्यांमुळे कुमारी सौम्या नागनुरे हिने दत्तवाड केंद्रात प्रथम व कुरुंदवाड परीक्षा केंद्रात तृतीय, तर शिरोळ तालुक्यात पाचवा क्रमांक आल्याने सौम्या नागनुरे हिने घवघवीत यश मिळवून शाळेचे नाव उज्ज्वल केलं आहे. यासाठी सर्व यशस्वी विद्यार्थ्यांना केंद्र शासनामार्फत 48,000 रुपयांची शिष्यवृत्ती प्राप्त झाली आहे. या संदर्भात प्रतिक्रिया देताना शाळेचे सचिव बबनराव चौगले म्हणाले, सततच्या अभ्यासात जिद्द, चिकाटी व मेहनत अंगी असलेल्या विद्यार्थ्यांच्या जीवनातील हाच खरा मूलमंत्र असल्याचे प्रतिपादन चौगले यांनी करून सर्व यशस्वी विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. या सर्व विद्यार्थ्यांना वर्गशिक्षक DB Magdum व मुख्याध्यापक PP Khot यांचे मार्गदर्शन, तर संस्थेचे अध्यक्ष परमपूज्य श्री ऋषिकेशानंद महाराज व संस्थेचे सचिव बबनराव चौगले यांचे प्रोत्साहन लाभले. सर्व गुणी विद्यार्थ्यांचे दत्तवाड व परिसरातून कौतुक होत आहे. महानकार्य न्यूजसाठी संजय सुतार, दत्तवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.